आताची सर्वात मोठी बातमी, धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे यांच्यात आता सख्य आहे. पण काही वर्षांपूर्वी पंकजा मुंडेंविरोधातले पुरावे घेऊन धनंजय मुंडे आपले उंबरठे झिजवत होते असा सनसनाटी आरोप सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी केला आहे. पंकजा मुंडेंविरोधात राजेंद्र घनवट यांनी पुराव्याच्या फाईल्स गोळा केल्याचा दावाही अंजली दमानिया यांनी केला आहे. पंकजा मुंडेंविरोधात राजेंद्र घनवट आणि धनंजय मुंडेंनी आणलेल्या फाईल्स आजही घरात होऊन असल्याचा दावा अंजली दमानिया यांनी केलाय. आपण असली कामं करत नसल्याचं त्यावेळी निक्षून सांगितल्याचा दावाही त्यांनी केला आहे. धनंजय मुंडे आणि घनवट यांच्यात प्रचंड सख्य असल्याचं दमानिया यांनी सांगितलं. जसं वाल्मिक कराड म्हणजे धनंजय मुंडे तसं राजेंद्र घनवट म्हणजे धनंजय मुंडे असंही समीकरण असल्याचं पंकजांनी सांगितलं. धनंजय मुंडेंनी त्यावेळी बहीण पंकजांविरोधात सुपारी देऊ केली होती असंही अंजली दमानिया म्हणाल्यात. अंजली दमानियांच्या घरी आपण कधीच गेलो नसल्याचा दावा पोपट घनवट यांनी केलाय. अंजली दमानियांनी केलेले सगळे आरोप त्यांनी फेटाळलेत. धनंजय मुंडेंवर दमानियांनी गंभीर आरोप केलेत. या आरोपांमुळे धनंजय आणि पंकजा या भाऊबहिणींच्या नात्यात पुन्हा कटुता येते की काय अशी चर्चा आता बीडमध्ये सुरू झालीय.